अलिबाग पाणीपुरवठा विभागातील वरिष्ठ सहाय्यक नाना कोरडे याने 1 कोटी 11 लाखांचा अपहार. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. अलिबाग कर्मचाऱ्याच्या वेतनात अतिरिक्त रक्कम दाखवून पाणीपुरवठा विभागातील वरिष्ठ सहाय्यक नाना कोरडे याने 1 कोटी 11 लाखांचा अपहार केल्याचं उघडकीस आले आहे. यात दोषी असल्याकारणाने रायगड जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भारत बास्टेवाड यांनी निलंबनाची कारवाई केली आहे. शुक्रवारी रात्री त्याच्या निलंबनाचे आदेश काढण्यात आले. महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा वर्तणूक नियम 1967 मधील नियम 3चा भंग केला असल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. आयकर संदर्भात तपासणी लेखा विभागाने आयकर संदर्भात तपासणी सुरू केली तेव्हा अधिकाऱ्यांना तपासणीत काहीतरी काळबेरं असल्याचा संशय आला. त्यांनी ही बाब वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कानावर घातली. त्यानंतर तपासणी केली असता नाना कोरडे यांनी हा अपहार केल्याचे निष्पन्न झाले. पूर्व परवानगीशिवाय मुख्यालय सोडू नये. कोरडे यांनी पूर्व परवानगीशिवाय मुख्यालय सोडू नये, सोडल्यास ती गैरवर्तणूक ठरेल असे आदेशही देण्यात आले आहेत. नाना कोरडे हे महिला व बाल कल्याण विभाग तसेच एकात्मिक बाल विकास कार्यालयातही कार्यरत होते. त्या ठिकाणीही अपहार केल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे कोरडे यांनी 4 ते 5 कोटींचा अपहार केला असल्याचं बोलले जात आहे.